काम करता करता, स्वयंपाक करता करता कसे प्रॉब्लेम्स येतात आणि त्यांना फेस करत करत ती कसा स्वयंपाक करते ह्याचीही कॉम्पिटिशन आहे. मला मुळात खायला आवडतं म्हणून मला जेवण करायला आवडतं आणि खाऊ घालायला आवडतं. आम्ही आता सगळेजण मिळून संध्याकाळचा नाश्ता एकत्रित बनवतो, त्या सगळ्या जणी मदत करतात, कापणं चिरणं पासून सगळी मदत करतात.
वा. नमस्कार, मी आविष्कार चाबुकस्वार, मराठी बॉक्स ऑफिसमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. मी आलो आई आणि बाबा रिटायर होत आहेत या मालिकेच्या सेटवर. तुम्ही मागे बघू शकतात, आज शूट चालू आहे आज काय डब्यात या सेगमेंटचा आणि त्याच निमित्ताने माझ्यासोबत आहेत Nivedita Saraf मॅम. मॅम, कसे आहात?
मस्त.
तर आज आम्ही आलो आहे, आज नॉर्मल शूट नाही आहे, एक वेगळा सेगमेंट आहे आज काय डब्यात.
हां.
आणि म्हणजे आम्ही बघतोय तुमचे रील्स झाले, यूट्यूब चॅनल झालं, मॅम खूप अतिशय उत्तम अशा सुगरण आहेत. तर अ, याबद्दल काय सांगाल, आज काय डब्यात या?
हे आता एक कॉम्पिटिशन चालू आहे आमच्या सिरियलमध्ये आणि क- मला फार आवडलं, कारण कुकिंग कॉम्पिटिशन म्हणजे नुसती कुकिंगची कॉम्पिटिशन असते, पण ही त्याची नाही आहे. हे म्हणजे गृहिणी आणि गृहिणीमध्ये असणारं अ, चातुर्य आणि ती कशा रीतीने अ, अ, काम करता करता, स्वयंपाक करता करता कसे प्रॉब्लेम्स येतात आणि त्यांना फेस करत करत ती कसा स्वयंपाक करते ह्याचीही कॉम्पिटिशन आहे, जी मला वाटत आज तागायत कुठल्याही सिरियलमध्ये अशा प्रकारची कुठली कॉम्पिटिशन झाली असेल. ही या कॉम्पिटिशनची खूप मोठी नॉवेल्टी आहे आणि करायला मला खूप मजा येते, मला आवडतं जेवण बनवायला.
पण इथे तुम्ही आज काय बनवलं?
अ, आत्ता आजच्या ह्या राऊंडला असं आहे की तुम्हाला डबा बनवून द्यायचा आहे आणि नवऱ्याला पटकन अकरा बावीसशे लोकल पकडायचे, तर त्यांच्या आवडीची अशी मी मस्त भरल्या वांग्याची भाजी केली आहे, चपाती केली आहे आणि कोशिंबीर केली आहे.
<laughs> वा, आम्ही नक्कीच हे खायला येऊ जेव्हा आम्ही तुमच्या चॅनलला भेट द्यायला येऊ.
नक्की.
तर तुम्हाला असे विश वेगवेगळे पदार्थ काय बनवायला आवडतात?
मला काही बनवायला आवडतं, म्हणजे I basically love to cook.
अच्छा,
मला बेकिंग करायला आवडतं. अं, म्हणजे मला असं म्हणायचं आहे की अ, कोणीही जेवण अ, कु- अ, स्वयंपाक मला मुळात खायला आवडतं म्हणून मला जेवण करायला आवडतं आणि खाऊ घालायला आवडतं. सो मा माझ्या चॅनलचं उद्दिष्ट हेच आहे की मी काही कोणी ट्रेंड शेफ नाही आहे, पण जर मी एखादे पदार्थ अ, कोणाला तरी विचारून किंवा अ, पुस्तकांमध्ये वाचून बनवू शकते तर तुम्ही बनवू शकाल. म्हणजे हॉटेल्समध्ये जाऊन जेवायची गरज नाही, आपण तेच पदार्थ घरी बनवू शकतो.
नक्कीच. मी आत्ताच ना काही वेळापूर्वी स्वीटी आणि शमिका यांच्यासोबत गप्पा मारून आलो आणि त्यां त्यांच्याशी तुमच्याबद्दल मी बोललो, तर ते मला म्हणाले की मॅम येतात तेव्हा आम्हाला काहीतरी रोज काही ना काही आम्हाला खायला घेऊनच येतात, किंवा ते जेव्हा काय त्यांच्यासाठी टिफिन येतो आम्हाला ते शेअर करतात आणि काय वेगळं कधी आणलं तर ते नक्कीच आम्हाला खाऊ घालतात आणि आमचा बॉन्ड खूप स्ट्रॉंग आहे असं ते बोलले. त्या दोघींबद्दल काय सांगाल?
अरे नाही, सगळ्या माझ्या मुली खूप गोड आहेत. माझी स्वीटी, शमिका, माझी मिताली करते ती अपू आणि आमची नारायणी सर्वात छोटूसली आमची मुलगी, ह्या सगळ्या जणी, या माझ्या चारही मुली खूप शहाण्या आहेत, खूप गोड आहे.
<chuckles>
प्रतीक्षा पण अतिशय गोड आहे मुलगी. आणि आम्ही आता सगळेजण मिळून संध्याकाळचा नाश्ता एकत्रित बनवतो, त्या सगळ्या जणी मदत करतात, कापणं चिरणं पासून सगळी मदत करतात.
वा.
आणखीन खूप शहाण्या आहेत, मेन म्हणजे खूप समंजस मुली आहेत या आणि I love them, it's a very nice group. आणि मीच नाही तर मंगेश कदमांचा डबाही असतो मस्त अगदी. लीना खूप छान छान काय काय करून पाठवते. आमचे दिग्दर्शक आहेत अवधूत पुरोहित, त्यांचा डबाही छान असतो.
<chuckles>
त्यांच्या मिसेस सरदार आहेत, तर त्यांच्या डब्यामध्ये आम्हाला मस्त छोले, राजमा, आज त्यांनी छान खीर करून पाठवली होती. सो असे बरेच डबे येत असतात.
हं.
हरीशचा डबा असतो कधी कधी छान, त्याची बायको पण एक दिवशी मस्त मटण करून पाठवलं होतं तिने.
वा वा.
असे सगळ्यांचा सगळ्यांची मैत्री, ते म्हणतात ना हृदयाकडे जाण्याचा रस्ता पोटातून आहे, तशीच आहे आमची.
पोटातून आहे. <chuckles> बरोबर. म्हणजे या साईडला तुम्ही बघू शकता इथे गॅस आहे, अ, इथे इथे दोन गॅस आहेत, तिथे दोन गॅस आहेत, कुकर आहेत, म्हणजे सगळे किचनचे इथे सामान आहेत. आणि शूटच्या वेळेस असं नॉर्मल डेपेक्षा असा एक कोणता वेगळा डे असतो की ज्यात समजा सण असतो किंवा हे असे काही सेगमेंट झाले तर हे नॉर्मलपेक्षा वेगळं असतं, तर तेव्हा किती मजा येते? तामझाम असतोच, बराच असतो, पण मजा किती येते असं काय वेगळं?
मजा येते का सजा होते माहिती नाही, कारण खूप काम संपवायचे आम्हाला.
<laughs>
तीनच दिवस आमच्या हातात आहेत.
हं.
ते बघा आमच्या दिग्दर्शकांची, कॅमेरा म्हणजे सगळ्यांचे चेहरे बघा काय झाले ते आमच्या शेड्युलचे, कारण इतके सीन्स आहेत, आपण वेगळ्या लोकेशनवर असतो, त्यामुळे ते लोकेशन कंप्लीट करून जायचं, त्यात तामजाम आहेत, वेगळे ॲक्टर्स आहेत.
हां, हां. हं. <laughs> हो, हो. हं, हं.
सो ते करणं खूप कठीण असतं. इवन प्रोड्युसरचं खूप पैसा त्याच्यामध्ये लागलेला असतो.
नक्कीच.
सो जरा असं सगळ्यांनी थोडंसं अलर्ट राहून काटेकोरपणे ह्या गोष्टी कराव्या लागतात. तर तसं जरा स्पीडमध्ये करायचं.
बरोबर.
आजचा पहिला दिवस आहे, उद्या जरा आणखीन गिअरमध्ये पडेल गाडी.
<chuckles> नक्कीच. म्हणजे आता मी जेव्हा यांची मुलाखत घ्यायला आलो, मी बघत होतो या थोड्या रेस्ट करत होत्या, कारण खूप खूप त्यांचं काम चालू आहे सकाळपासून. आणि म्हणजे मी बघतोय मागे डिरेक्टर वगैरे सगळे लाईनमध्ये उभे आहेत, कारण त्यांना शॉट वगैरे घ्यायचं आहे, शूट कंप्लीट करायचं आहे. तर मॅम खूप मजा आली तुमच्यासोबत गप्पा मारून. धन्यवाद आम्हाला वेळ दिल्याबद्दल. जाता जाता प्रेक्षकांना काय सांगाल?
काय सांगणार, छान छान पदार्थ बनवा, स्वतः खा, दुसऱ्यांना खाऊ घाला.
<chuckles>
<laughs> ते करण्यामध्ये एक वेगळाच आत्मिक सुख मिळतं.